SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
गोव्यात राष्ट्रीय पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. कोगनोळीमधील अनेकांचा पुरस्कार देऊन सन्मान. Integrated social welfare society Belagavi व national rural development foundation Belagavi यांच्या वतीने कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, गुजरात या राज्यातील विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवंत व्यक्तींना राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत असते. यंदाचा हा राष्ट्रीय पुरस्कार सोहळा गोव्यातील रवींद्र भवन साखळी या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या पुरस्कारामध्ये कोगनोळी, तालुका निपाणी येथील अनेकांना विविध क्षेत्रातील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. प्रारंभी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक नामदेव चौगले सर यांनी केले. या कार्यक्रमाला गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी धावती भेट दिली. यावेळी नामदेव चौगले यांनी संविधानाची प्रत देऊन त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांचा देखील संविधान देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी I P S अधिकारी रवींद्र कट्टी, गोवा पी डब्ल्यू डी विभागातील अधिकारी प्रशांत नाईक, कोल्हापूरचे माजी महापौर राजू शिंगाडे, अजित कदम, अर्चना गुरव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यामध्ये एकूण एकशे सहासष्ट पुरस्कार वितरण करण्यात आले असून पुरस्कार प्राप्त झालेल्या व्यक्तींचा हलगी वाद्याने स्वागत करण्यात आले. यामध्ये कोगनोळी, तालुका निपाणी येथील शहाजी चव्हाण यांना उद्योगरत्न, स्वप्नील चव्हाण यांना कन्स्ट्रक्शन डेव्हलपर, नितीन कानडे यांना समाजसेवा, मनीषा परीट यांना आदर्श ग्रामपंचायत सदस्य आणि अभिजित चव्हाण यांना युवा उद्योजक असे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.